श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती माहिती बघणार आहोत. हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी या सणाला कोणत्या पाच व्यक्ती आहेत की यांनी चुकूनही होळीची पूजा करू नये, तसेच होळी दहन जे आहे तर ते पाहू नये. जर अशा व्यक्तींनी होळीची पूजा केली किंवा होळी दहन जर पाहिले तर त्यांच्याकडे जी काही नकारात्मक शक्ती आहे तर त्याचा प्रभाव त्यांच्यावरती होत असतो आणि याचे दुष्परिणाम हे त्यांना भोगावे लागत असतात. त्याप्रमाणेच होळीसाठी आपण बऱ्याच झाडांची लाकडे वापरत असतो, परंतु कोणत्या झाडाचे लाकूड हे आपल्याला होळी दहनासाठी चुकूनही वापरायचे नाही ही माहिती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चोवीस मार्चला रविवारी होळी हा सण आहे आणि पंचवीस मार्चला आहे धुलिवंदन. तसेच यावेळेला चंद्रग्रहण सुद्धा आहे, परंतु हे जे चंद्रग्रहण आहे तर ते छायाकल्प चंद्रग्रहण आहे आणि हे भारतातून दिसणार नाही. त्यामुळे या चंद्रग्रहणाचे जे काही नियम आहेत तर ते पाळण्याची आवश्यकता नाही. अगदी गर्भवती जरी असतील तरी सुद्धा ग्रहण पाळण्याची काहीही गरज नाही. आता पौर्णिमा, अमावस्या अशा काही तिथी असतात की या तिथींना आपल्याला काही नियम पाळणे हे भाग असते. जर आपल्याकडून काही चुका होत गेल्या तर त्याचे परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात आणि आपण नंतर आपल्यालाच म्हणतो की असं मी काय केलं आहे की ज्यामुळे माझ्या मागे हे भोग लागलेले आहेत, परंतु न कळतपणे आपल्याकडून काही चुका ज्या आहेत तर त्या घडून गेलेल्या असतात. आणि त्यामुळेच या व्हिडिओमध्ये आपण हे पाहायचं आहे की आपण होळी दहन अशा कोणत्या पाच व्यक्ती आहेत की ज्यांनी हे चुकूनही पाहायचं नाही. तर हे आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी होळी जी आहे तर ती होळी कधी आहे किंवा होळीच्या मागे काय कथा आहे तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. यावर्षीची पौर्णिमा तिथी जी आहे तर ती चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. त्यामुळे चोवीस मार्चला रविवारी होळी हा सण साजरा केला जाणार आहे. त्याप्रमाणेच आपल्याला यामागे काय कथा आहे तर हे सुद्धा माहीत असायला हवं की आपण होळी का साजरी करतो. तर ती कथा थोडक्यात अशी आहे की हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता आणि त्याने तपस्या करून ब्रह्माजींकडून वरदान प्राप्त केले होते की कोणी त्याला मारू शकणार नाही. संसारातील कोणताही जीव, राक्षस, मनुष्य, देवदेवता त्याला मारू शकणार नाहीत. तो दिवसा मरणार नाही, तसेच तो रात्रीसुद्धा मरणार नाही. ना धर्तीवर ना आकाशात त्याला मरण येईल. शस्त्र अस्त्राने सुद्धा तो मरणार नाही.
असे जेव्हा त्याला वरदान मिळाले त्यानंतर तो खूप क्रूर बनला आणि त्याच्या पोटी प्रल्हाद नावाचा मुलगा जन्माला आला होता. तो मात्र प्रचंड विष्णुभक्त होता. प्रल्हादाचा भगवंतावर अतूट विश्वास होता आणि हिरण्यकश्यपला वाटायचे की प्रल्हादाने माझी सोडून इतर कोणाचीही स्तुती करू नये. परंतु प्रल्हादाने हे अमान्य केले आणि तो विष्णूंची जास्तीत जास्त भक्ती करू लागला. तेव्हा त्या हिरण्यकश्यपचे कश्यपने प्रल्हादाला मारण्याचे खूप प्रयत्न केले, पण तो त्यामध्ये अयशस्वी झाला. शेवटी त्याने त्याची बहीण होलिका हिची मदत घ्यायचे ठरवले आणि होलिकेला असा वर प्राप्त झाला होता की तिचे अग्नीमध्ये काहीही नुकसान होणार नाही. आणि म्हणूनच हिरण्यकश्यपने प्रल्हादाला मांडीवरती बसवून त्या होलिकेला अग्नीमध्ये प्रवेश करण्यास सांगितले आणि होलिकेने सुद्धा तसेच केले, परंतु विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि होलिका मात्र भस्म झाली. तर अशा प्रकारे वाईटावर चांगल्याचा विजय झाला आणि वाईटावर चांगल्याचा विजय म्हणूनच होळी या सणाचे महत्त्व जे आहे तर ते सांगितले जाते. होळीच्या दिवशी आपण होळीची पूजा करत असतो, होळीला नैवेद्य दाखवत असतो, परंतु काही अशा व्यक्ती आहेत की ज्यांनी चुकूनही होळीची पूजा करू नये, तसेच जी पेटलेली होळी आहे तर ती पाहू सुद्धा नये. तर अशा व्यक्ती कोण आहेत तर बघा, नवविवाहित मुलीने किंवा नवविवाहित मुलाने होलिका दहन करू नये, तसेच होळी जी आहे तर ती पाहू सुद्धा नये. नवीन लग्न झाल्यानंतर पहिल्याच वर्षी जर आपण जळणारी होळी पाहिली तर आपले भाग्य जे आहे तर ते कमी होते असे म्हटले जाते. त्यामुळे ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे किंवा ज्यांची पहिलीच होळी आहे तर त्यांनी होळीची पूजा करायची नाही, तसेच होलिका दहन जे आहे तर ते पाहायचे सुद्धा नाही. यानंतर आहे ते म्हणजे गर्भवती महिला. गर्भवती स्त्रियांनी सुद्धा होळी दहन पाहू नये, तसेच होळीची पूजा सुद्धा करू नये. गर्भवतींनी जर होळी दहन पाहिले तर होळीतून निघणाऱ्या ज्या काही वाईट शक्ती असतात किंवा जे काही दोष असतात तर याचे परिणाम पोटातील बाळावरती होऊ शकतात आणि म्हणूनच गर्भवती स्त्रियांनी सुद्धा जळणारी होळी जी आहे तर ती पाहायची नाही. यानंतर ज्यांना नवजात बाळ आहे, ज्यांचं बाळ जे आहे तर ते लहान आहे, तर अशांनी सुद्धा होळी पूजन करायचे नाही, तसेच होळी दहन जे आहे तर ते पाहू नये. तसेच ज्या स्त्रियांना एकुलते एक मूल आहे तर त्यांनी सुद्धा होळी पूजन करू नये, होळी बघू नये आणि होळी दहन सुद्धा करू नये असे सुद्धा सांगितले जाते. त्याप्रमाणेच सासू सुना दोघींनी एकत्रितपणे कधीही होळीची पूजा करू नये. ज्या महिला केस मोकळे सोडून होळीची पूजा करतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. स्त्रियांनी कधीही केस मोकळे सोडून होळीसमोर जाऊ नये. त्याप्रमाणेच पिरियड, सुतक तर यामध्ये सुद्धा होळीची पूजा करू नये.
होळी जेव्हा आपण रचत असतो तर तेव्हा आपण वेगवेगळ्या झाडांची लाकडे वापरत असतो. प्रामुख्याने होळीसाठी एरंडाच्या लाकडांचा वापर केला जातो, तसेच इतर झाडाचे लाकूडसुद्धा वापरले जाते. परंतु काही अशी झाडे आहेत की यांचे लाकूड आपण चुकूनही वापरू नये आणि त्यामध्ये आंबा, पिंपळ, उंबर, वड, आवळा तर या झाडांची जी लाकडे आहेत तर ती होळी दहनासाठी अजिबात वापरू नयेत.